पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Shivajirao Nagawade daffodils English medium school आणि कौशल्य देवी नागवडे इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या संयुक्त विद्यमानं दरवर्षीप्रमाणे यंदा देखील नागपंचमी सणाचं औचित्य साधून विद्यार्थ्यांसह पालकांसाठी विविध स्पर्धांचं भव्य असं आयोजन करण्यात आलंय. या उपक्रमामध्ये पाककला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, गायन स्पर्धा आणि आरोग्य तपासणी शिबिर असे विविध कार्यक्रम घेण्यात आलेत. विद्यार्थ्यांप्रमाणेच महिला पालकांनी देखील मोठ्या उत्साहात स्पर्धेमध्ये सहभागी होत आपलं कौशल्य दाखवलंय. या स्पर्धेमुळे भारतीय संस्कृतीची जपणूक आणि कलेला वाव मिळावा हा मुख्य उद्देश ठेवण्यात आला होता. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनानंतर बोलताना संस्थेच्या सचिव सौ अनुराधा नागवडे म्हणाल्यात की आमच्या स्कूलमध्ये फक्त शिक्षणच नाही तर मुलांमध्ये संस्कार रुजावेत आणि यासाठी वेगवेगळ्या उपक्रमांद्वारे आम्ही प्रयत्नशील असतो. पालकांनी विद्यार्थ्यांच्या प्रतिभेला व्यासपीठ देणं हीच आमची खरी प्रेरणा आहे. या कार्यक्रमामध्ये सहभागी सर्व स्पर्धकांना आकर्षक बक्षिसं देण्यात आली आहेत. उपस्थित पालकांनी आणि नागरिकांनी शाळेच्या या उपक्रमाचं विशेष कौतुक देखील केलं आहे.
नमस्कार. शिवाजीराव नागवडे डेफोडिल इंग्लिश मीडियम स्कूल आणि कौशल्यादेवी नागवडे इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या संयुक्त विद्यमानाने अनेक वर्षापासून आपण प्रत्येक सण, वार, रीतिरिवाज आपल्या स्कूलमध्ये साजरे करत असतो. त्यामध्ये आपण आज नागपंचमीचा पण प्रोग्राम दरवर्षी घेत असतो. त्यामध्ये पाककला स्पर्धा असेल, मेहंदी स्पर्धा असेल, रांगोळी स्पर्धा असेल, परत त्यामध्ये गायन होतं, आरोग्य विभागाची तपासणी होती आरोग्यांची, ड्रेस रेपिंग होतं, फॅन्सी ड्रेस रेपिंग, असं विविध स्पर्धाचं आयोजन केलं जातं. का तर पहिली गावात लोकं सगळी राहायची, सगळी सणवार खूप मोठ्या पद्धतीने साजरी केली जायची आणि नकळत मुलांवरती संस्कार होतात किंवा आपल्या संस्कृतीबद्दल, आपल्या रीतिरिवाजाबद्दल, सणावाराबद्दल नकळत ती माहिती त्यांच्यावरती ते गुण उतरतात किंवा ते त्यांना नकळत त्यांच्यावर तो संस्कार होत असतो. पण आता ह्या सगळ्या गोष्टी लोप पावत चालल्यात. सगळेजण त्यांच्या त्यांच्या फॅमिलीमध्ये, छोटे छोट्या फॅमिली, मुलं स्कूलला, आईवडील स्कूल त्यांच्या जॉबला, त्यामुळं मुलांना हे सगळं लक्षात येत नाही किंवा कमी पडतं ते संस्कार द्यायला, म्हणून स्कूलच्या वतीने आम्ही ते दरवेळेस साजरे करतो. आणि मला ह्याच्यात आनंद आहे की मुलं तर शिकतातच, पण महिलासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात ह्या सगळ्या गोष्टीचा आनंद घेतात आणि त्यांच्यातले जे कला आहे, त्यांच्यातले गुण आहे, त्याला एक व्यासपीठ मिळतं, एक स्टेज मिळतं आणि ते सगळे येऊन छोटंच बक्षीस असेल पण त्यांनी ते जिंकलं आणि परत सगळे गेम असतात, महिला गेम खेळतात सगळ्या आणि त्याच्यात त्यांना बक्षीस मिळतं, हे त्यांना पण खूप छान वाटतं, आम्हालाही खूप छान वाटतं. काल आपल्याकडं दिव्याची आपण म्हणतो अमावस्या असते, दीप अमावस्या, तर मला माहीत नाही किती जणं करतात, पण ते काय तर दिवे सगळे घासायचे, दिव्याची पूजा करायची, दिवे लावायचे सगळे घरात, अंधकार नष्ट होऊन आपण उजेडाकडं जावं, ही काय आपली भारतीय संस्कृती आहे, ती हळूहळू कुठंतरी वेगळ्या दिशेने चालले. म्हणून नागवड्यांच्या स्कूलमध्ये फक्त शिक्षण नव्हे तर संस्कारसुद्धा दिले जातात. कारण माझे सासरे आदरणीय शिवाजी बापू नागवडे यांच्यापासून नागवड्यांच्या प्रत्येक स्कूल कॉलेजमध्ये शिक्षणच नाही तर संस्कारसुद्धा दिले जातात आणि ती परंपरा, ती शिकवण आम्ही कायमस्वरूपी आदरणीय राजेंद्रदादा नागवडे यांच्या आग्रही भूमिकेतून आम्ही ती नेहमी पुढे नेत असतो आणि पालकसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला साथ देत असतात. त्यामुळं मनापासून मी आपल्या सगळ्यांचे आभार मानते. पंचमीच्या, रक्षाबंधनच्या सगळ्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
आज शिवाजीराव नागवडे ह्या शाळेमध्ये आज नागपंचमी निमित्त सर्व महिलांना कार्यक्रम आयोजित केला होता. त्यात विविध स्पर्धकांनी भाग घेतला, महिला होत्या, त्यात गेम्स होते, कुकिंग्स होते, विविध कार्यक्रम आयोजित केले. त्यात सर्व महिला सहभागी झाल्या, सर्वांनी खूप आनंद घेतला. तसेच शिक्षकांनी पण खूप खूप असं सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानते. मी विनंती करते की इथून पुढचे सर्व कार्यक्रम कुठले गुरुपौर्णिमा वगैरे यात असे कार्यक्रम विविध शाळेमध्ये उपलब्ध करून द्यावे. त्यामुळे महिलांना याच्यात सहभाग घ्यावा येतो आणि त्यामुळे महिलांना पण प्रोत्साहन मिळतं आणि विविध कार्यक्रमात पार्टिसिपेट केल्यानंतर आपल्या मुलांनाही प्रोत्साहन मिळते, आपल्यापासून त्यांना पण शिकण्यासाठी भेटतं. त्यामुळे त्यांना पण आपल्या आई वडिलांचा अभिमान वाटतो की आपली आई पण आपल्या शाळेमध्ये आली. त्याच्यामुळे असेच कार्यक्रम उपलब्ध करून द्यावे. त्याच्यामुळे या महिलांना शाळेचे मी आभारी आहे. तसेच अनुराधाताईंनी आता सांगितले की आता त्या कुठल्या एखाद्या देवस्थानच्या ठिकाणी नेणार आहे, त्या फिरायला म्हणून महिलांना नेणार, त्या देवस्थानच्या ठिकाणी दर्शनाची सोय करणार. त्यासाठी त्यांनी संधी उपलब्ध करून दिली, त्यापासून त्यांची मनापासून आभार मानते.
आज आपण शिवाजीराव नागवडे डेफोडिल स्कूलच्या माध्यमातून स्त्रियांसाठी एक आरोग्य शिबिर अरेंज केलं होतं. ह्या शिबिराचा मुख्य उद्देश असा आहे की सध्याची स्त्री सगळ्या घराकडे लक्ष देण्याच्या नादामध्ये स्वतःच्या प्रकृतीकडे खूप जास्त प्रमाणात दुर्लक्ष करते आणि ह्याचा परिणाम असा होतो की बऱ्याच स्त्रियांमध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी होतं आहे, बऱ्याच सगळ्या स्त्रियांना पाळीशी रिलेटेड समस्या निर्माण होतात. ते त्या स्वतःच्या हेल्थकडे म्हणावंसं लक्ष न दिल्यामुळे त्यांचं वजन वाढणं किंवा BP वाढणं, बाकीच्या सांधेदुखीशी रिलेटेड बऱ्याचशा समस्या निर्माण होतात. ह्या सगळ्या होऊ नयेत म्हणून त्यांनी स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. त्या संदर्भातच आपण हा आजचा कॅम्प घेतला. वजन ज्यांचे वाढलेत त्यांच्यासाठी त्या रिलेटेड काउन्सिलिंग केलं, ज्यांचं कमी आहे त्यांना त्या संदर्भात काही सूचना केल्या. आणि ह्या कॅम्पचा तोच मेन उद्देश होता की स्त्रियांमध्ये आरोग्याबद्दल जागृती निर्माण झाली पाहिजे, त्यांनी स्वतःच्या आरोग्याची जास्तीत जास्त काळजी घेतली पाहिजे. रिस्पॉन्स चांगला होता. बऱ्याच सगळ्या स्त्रिया आल्या. त्यांनी स्वतःचं वेटपासनं सगळ्या गोष्टी चेकअप करून घेतल्या, कारण सध्या सगळ्यांना त्याबद्दल जरा आहे, म्हणजे स्वतःचं आरोग्य, स्वतःचं BP, weight सगळं ओके आहे की नाही हे कन्फर्मेशन करणं त्यांना गरजेचं वाटतं. आणि ज्या स्त्रियांमध्ये ते प्रमाण कमी जास्त होतं त्यांना मग त्या संदर्भात सूचना दिल्यात. आणि आजचा हा कार्यक्रम नागवडे ताईंच्या माध्यमातून अरेंज केला. खरंच ह्या कार्यक्रमांची खूप गरज आहे. ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने घरात काम करणाऱ्या सगळ्या गृहिणी एकत्र येतात आणि त्यांच्यामध्ये जनजागृती होते आरोग्याच्या संदर्भात. अशा कार्यक्रम सगळ्याच संस्थांनी किंवा वेगवेगळ्या शाळांमधनं अरेंज होणं गरजेचं आहे. त्यानिमित्ताने महिलांच्या आरोग्यामध्ये नक्कीच सुधारणा अपेक्षित आहे.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.